Rohini's Recipe मराठीमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण करणार आहोत खांडवी. गुजरात स्पेशल रेसिपी आहे. काही लोक याला गुजराती स्नॅक्ससुद्धा म्हणतात. गुजरातमध्ये गुजराती लोक हे खांडवी हा प्रकार खूप जास्त बनवतात, परंतु आता खांडवी बनवणं फार सोपं झालं आहे, त्याच्यामुळे ती सगळ्यांना करायला जमते. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला समजेल खांडवी कशी केलेली आहे. खांडवीसाठी जे आपण पीठ तयार करतो ते कितपत घट्ट हवं आहे, ताक किती घालायचं, ह्या सगळ्या गोष्टी मी डिटेलमध्ये सांगितलेल्या आहेत. तुम्ही अगदी जसंच्या तसं प्रमाण घेऊन जर तुम्ही खांडवी केली तर तुमचीसुद्धा अशी छान होऊ शकते. इथे आता मी 2 कप ताक घेतलेला आहे, 1 कप बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये मी हे आलं आणि मिरची कुटून टाकलेलं आहे, 1 चमचा हळद टाकलेला आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये एकसुद्धा गुठळी राहायला नको आहे. जर याच्यामध्ये गुठळी राहिली तर पीठ शिजल्यानंतरसुद्धा पिठामध्ये त्या तशाच गुठळ्या राहतात आणि मग खांडवी व्यवस्थित होत नाही. आता मी गॅसवरती कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये मी हे बॅटर टाकलं आहे आणि हे बॅटर आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, ते खाली लागू नये म्हणून. हे बॅटर आपलं जितकं छान शिजलं जातं तितकी खांडवी खूप छान होते. खांडवी करणं अतिशय मोठा टास्क नाही आहे. तुम्हाला पिठाचं प्रमाण व्यवस्थित जमलं, पीठ किती शिजवायचं हे तुम्हाला कळालं तर तुम्हीसुद्धा अगदी अशी छान खांडवी करू शकता. हे पहा, हे पीठ आता थोडंसं घट्ट झालं आहे. आता अजून एक 5 मिनटं आपण असं हलवून घेऊयात. आता मगाच्यापेक्षा हे पीठ थोडं हळूवारपणे खाली पडतं आहे. आधी आपण बघितलं पटकन पडत होतं, आता थोडं कमी वेळाने खाली पडतं आहे. तर हे पीठ आपलं तयार झालं आहे. आता हे मी हा माझा चॉपिंग बोर्ड आहे, त्यावरती मी खांडवीचं पीठ पसरवून घेणार आहे. तुमच्याकडे चॉपिंग बोर्ड नसेल तर तुम्ही एक स्टीलची प्लेट मोठी किंवा स्टीलची परात उपडी करून त्याच्या मागच्या साईडला तुम्ही हे करू शकता. आता याच्यावरती आपल्याला हे पीठ घालायचं आहे. पीठ असं हे वरती घालायचं आहे म्हणजे ते आपल्याला चमच्याने असं खाली ओढता येतं. आणि हे पीठ खाली ओढताना ते खूप जास्त जाडसर ठेवायचं नाही आहे किंवा खूप पातळही ठेवायचं नाही आहे. खूप पातळ ठेवलं तरीसुद्धा रोल करताना तुटतो किंवा खूप जाड ठेवलं तरीसुद्धा रोल करताना हे तुटू शकतं. खांडवीचं फक्त एकच आहे की तुमचं पीठ व्यवस्थित शिजलं पाहिजे. पीठ व्यवस्थित शिजलं की तुमची खांडवी अतिशय छान होते. आता हे आपल्याला सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. हे पहा, हे मी सगळीकडे पसरवून घेतलेलं आहे आणि आता याला मी सुरीने 2-2 इंचाचे कट देणार आहे.
खूप जास्त जाड पण करायचं नाही आहे. आता हे मी 2-2 इंचाचे कट देऊन हे पहा, मी आता हा चॉपिंग बोर्ड आडवा केला आहे, कारण उभं जर कट केलं तर खांडवीचा रोल खूप जास्त जाड होईल, म्हणून मी हे कटिंग बोर्ड आडवा करून त्याच्यावरती मग मी आता हे सुरीने कट घेते. असे 2-2 इंचाचेच करायचे आहेत, खूप मोठेही करायचे नाहीत आणि खूप बारीकही करायचे नाहीत. हे पहा, आता हे आपले कट मारून झालेले आहेत. व्यवस्थित छान कट करून घ्यायचे. पीठ शिजलं तर मग खांडवी छानच होते, हे मी तुम्हाला मगाशीच सांगितलं. आता काय करायचं आहे, हे याचा असा मस्त रोल करायचा आहे. अगदी हलक्या हाताने याचा रोल करायचा आहे. हे पहा, असा अलगदपणे छान रोल करून घ्यायचा आहे. हे पहा, ही एक आपला रोल तयार झालेला आहे. आता आपण हा दुसरा रोल पण करूयात. हा सुद्धा खूप छान अगदी निघालेला आहे. पीठ छान शिजलं की तुमची खांडवी रोल करताना सुद्धा तुटत नाही. तुमची खांडवी जर रोल करताना तुटली तर समजायचं तुमचं पीठ व्यवस्थित झालं नाही. आता आपले खांडवीचे रोल करून झालेत, त्याच्यावरती आपल्याला फोडणी घालायची आहे. त्यासाठी मी इथे 2 चमचे तेल घातलेलं आहे या फोडणीच्या भांड्यामध्ये. त्यामध्ये मी आता मोहरी घालणार आहे. 1.5 चमचा मोहरी घालते, कारण चमचा माझा छोटा आहे. 1.5 चमचा मोहरी घातली आहे आणि आता त्याच्यामध्ये मी 2 चमचे पांढरे तीळ घालणार आहे. पांढऱ्या तिळामध्ये सुद्धा खूप छान खांडवी दिसायलाही छान दिसते आणि चवीलासुद्धा खूप छान लागते. आता याच्यात मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकल्या. ही फोडणी आपली तयार झालेली आहे. ती आपण आता त्या खांडवीच्या रोलवरती पसरवून घ्यायची आहे. हे पहा, फोडणी मी या खांडवीच्या रोलवर टाकलेली आहे. त्याच्यावर वरून मी अशी मस्त कोथिंबीर घातलेली आहे आणि ओलं खोबरं घालायचं आहे. ओल्या खोबऱ्यामुळे सुद्धा ही खांडवी खूप छान लागते आणि दिसायलाही सुरेख दिसते. हे पहा, किती छान मस्त खांडवी झाली आहे आपली. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह.